छान अशी धुवून घेतलेली कोथिंबीर आहे ही. आता मी kothinbir vadi बनवून दाखवते. स्वच्छ धुवून घेतले निवडून, आता कापून घेते छान अशी बारीक करून. विळीवर बारीक चिरून घेतले. कोथिंबीर छान बारीक चिरून घेतली. इथे मी घेतलं आहे आता हळद, मालवणी मसाला, हे जरा एव्हरेस्ट लाल तिखट आहे, धनेपूड, आमचूर पावडर आणि मीठ. इकडे एक वाटी चण्याचं पीठ घेतलं आहे, हा दोन चमचे रवा घेतला आहे, तीळ घेतले, हे तीळ वरून पण लावणार आहे मी, आणि थोडासा ओवा ॲड करते याच्यात आणि हे छान मिक्स करून घेते. असा लागला याला मीठ, मसाला, हळद, कोथिंबीरीला आपल्याला लागतो, म्हणून हे छान असं लावून घ्यायचं. कोथिंबीरीला हळद, मीठ, मसाला, आमचूर पावडर लावली का त्याला एक चव येते. आणि आता हे लागेल तेवढं बेसन मी ॲड करून घेते. असं मळून घेतल्यासारखं करा केलं का मग पाणी घालण्याची जरुरी भासत नाही आपल्याला. लागलं तर थोडं पाणी ॲड करू शकतो. इथे पाण्याची गरज आहे आपल्याला. थोडंसं पाणी घातलं मी आता. पीठ मळतात तसा गोळा करून घेते. एका बाजूला मी गरम पाणी करत ठेवलं आहे उकळत, त्याच्यावर चाळण ठेवून दिली आहे.
छान गोळा होतोय. आता ह्याच्यात मी आणखी जरा दोन चमचे पीठ ॲड करते. गोळा तर छान होतोय, तरी पण मी थोडंसं एक थोडंसं म्हणजे पूर्ण एक वाटी पीठ घेतलं मी, ॲड करते ह्याच्यामध्ये. छान गोळा असा बनवून घेते. हे आजूबाजूचं सगळं काढून घ्यायचं. इथे मी थोडासा तेलाचा हात लावून घेते आणि चाळणीला पण तेल लावून घेणार आहे. हा छान गोळा तयार आहे. इथे मी तीळ घेतले आणि हा गोळा आता ह्याच्यावर फिरवून घेते. इथे आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आता मी जरा तेल लावून घेते चाळणीला, म्हणजे आपल्या kothimbir vadi चिकटणार नाही. ठेवून देते वाफवण्यासाठी. दहा ते पंधरा मिनटं वाफवून घेते. झाकण ठेवून घेते, म्हणजे बाहेर वाफ जाणार नाही. ही झाली आहे, पण मी थोडं उलटी करून ठेवते ह्याला. गरम आहे हे. पलटी करून ठेवली मी आता. आणखी दोन तीन मिनटं वाफवून घेते. पाच सात मिनटं झाली, आता गॅस बंद करते. थोड्या वेळाने काढून घेते. घट्ट अशा अळूवडी तयार, अळूवडी नाही सॉरी, kothinbir vadi तयार आहे. चला तर मग आपण ह्या तळून घेऊया. तळून घ्या किंवा किंवा डीप फ्राय करून घेऊया.
सुरीला तेलाचा हात लावून घेतला आहे मी. आता तुम्हाला जवळून दाखवते. ते तेल गरम करत ठेवलं आहे मी. लाईट गेली आहे त्यामुळे.
इकडं आलेला नाही, कुठे गेला?
दोन्ही बाजूने तळून घेते छानपैकी.